नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सांगली जिल्ह्यातील तुंग या ठिकाणी आलोय. सध्या आता झेंडूच्या प्लॉटमध्ये या शेतकऱ्यांनी साडेसहा एकरामध्ये Ardour Seeds या कंपनीच्या प्राईम ऑरेंज नावाच्या व्हरायटीची लागवड केली आहे. पाठीमागची वीस वर्ष झाला हा शेतकरी वेगवेगळ्या व्हरायट्या लागवड करतोय. झेंडूच्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन हा शेतकरी घेतोय आणि एकूण यांचा झेंडूचा अनुभव खूप मोठा आहे. संपूर्ण कुटुंब झेंडू शेती करतंय, यांचा मोठा अनुभव या झेंडू शेतीमध्ये आहे. त्यांचं नाव त्यांच्याकडून आपण विचारून घेऊ आणि झेंडूबद्दलची इतर माहिती देखील त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून विचारून घेऊ. नाव काय सर आपलं?
अं, सचिन पाटील. सचिन शंकर, हां, शंकर तुंग.
सचिन पाटील, गाव तुंग. किती एकर प्लॉट आहे?
हा सहा साडेसहा एकरचा आहे.
साडेसहा acre. Variety prime orange variety लावली.
Prime orange Ardour seeds.
बरं, ही व्हरायटी आता तुम्ही म्हणताय की दोन तीन तोड झाले, तर काय रेट भेटलाय तुम्हाला?
हो हो. पहिला तोडा आम्हाला ऐंशी रुपये भेटला, दुस दुसरा साठ रुपये भेटला, आता तिसरा तोडा चालू, आता पण साठ रुपये लेवल चालू आहे.
पहिला तोडा ऐंशी, बर बर. मग ही कसा रेट आहे नेमका? चांगला आहे, मध्यम आहे?
अं, नाही, चांगला रेट आहे, साठ रुपये परवडते आपल्याला.
चांगला रेट आहे, परवडतो झेंडू. ह्याला साधारणतः खर्चाचं कसं काय?
खर्च साधारणतः एक एकऱ्याला साधारणतः साठ सत्तर हजारापासून खर्च होतोय.
बर
हो, ड्रिपची फ खतं आली, फवारणी आली, रोपांचा खर्च, मेहनतीचा खर्च, कामगार लेबर चार्ज.
बर बर बर. आता तुम्ही बघताय की ही फुलं तोडणीला चालू आहे, ती पाठीमाग लेबर आहे तोडत्यात. कुठं जाते ही आता? ही दादर मार्केटला जाते.
शिवाय दादर मार्केट. हो हो हो, मुंबई.
ट्रान्सपोर्टला कसं आहे? व्यापारी काय म्हणतात ट्रान्सपोर्टला कसं आहे?
अं, नाही, चांगला आहे माल. त्या माल पूर्ण टणक राहतोय.
बर
इथून दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा असा स्पंजसारखा माल राहतोय.
बर. आता इथं मला वाटतं पाऊस पडून गेलाय तरी सुद्धा फुलात कुठल्याही प्रकारचं पाणी साचून राहिलेलं नाही.
हो हो, नॉर्मल. नाही नाही नाही, काय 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 अजिबात नाही, नॉर्मल.
फुल एकदम कॉम्पॅक्ट साईज आहे आणि कलर पण आकर्षक आहे, डार्क कलर आहे.
हो हो हो, डार्क कलर आहे.
आणि व्हरायटी बघितलं तर कुठल्या प्लॉटवरती कुठल्याही एकाही झाडावरती रोग आलेला नाही आणि फुलं तोडणे तोडा चालू आहे आणि पाठीमागे कळ्यांची संख्या सुद्धा जास्त आहे.
नाही नाही, रोगाच काही नाही, अगदी क्लिअर आहे. हं. चांगलं जास्त.
तर हीच व्हरायटी का निवडायला पाहिजे असं वाटलं किंवा ही व्हरायटी का निवडली?
अं, नाही, मार्केटला एक दोन तीन व्यापाऱ्यांचा रिपोर्ट पण चांगला आला होता.
बर,
व्यापाऱ्यांनी पण सांगितले व ही व्हरायटी करा, हां, ॲव्हरेज पण चांगला आहे आणि मार्केटला उठाव आहे,
प्राईम ऑरेंज. बर, म्हणजे प्राईम ऑरेंजला व्यापाऱ्यांनी सांगितलं की ह्यांना बाबा ही प्राईम ऑरेंज व्हरायटी मार्केटला चांगली चालते किंवा डार्क कलर आहे, मार्केटला पसंती चांगली आहे.
डार्क कलर आहे.
व्यापाऱ्यांच्या सांगण्यावरून यांनी ही व्हरायटी लावली आणि आता दादर मार्केटला जवळपास पहिला तोडा ऐंशी रुपयानं, आता दुसरा साठ रुपयानं आणि आता तिसरा तोडा आज चालू आहे तो पण साठ रुपयानं. म्हणजे शेतकऱ्याला अतिशय चांगला दर या झेंडूच्या लागवडीतून मिळाला. साडेसहा एकरांचा हा प्लॉट आहे. त्यांना ॲव्हरेज चांगलं निघाले आणि रोगाला देखील ही व्हरायटी कमी बळी पडते. प्लॉटमध्ये कुठल्याही एकाही झाडावरती रोग दिसत नाही. ह्या प्लॉटला साधारणतः एकूण खर्च काय, बजेट काय आलं साडेसहा एकराला?
साडेसहा एकरा तरी पण आमचे चार लाखापासून गेला आहे खर्च.
म्हणजे चार लाखापर्यंत सगळा टोटल खर्च. आता उत्पन्नाची काय अपेक्षा आहे काय?
उत्पन्न आता तर मार्केट परिस्थिती चांगली आहे.
हा,
गणपती जर मार्केट शंभर रुपये किलो प्रमाणे जर बाजार चालला तर चांगलं उत्पन्न भेटेल आम्हाला.
बर, चांगलं उत्पन्न भेटेल तरी.
हो हो, सर रेटवर सरासरी उत्पन्न चांगलं, त्याचा अभ्यास राहणार
बर, तरी काय आकडा काय धरलाय मनात काय असं?
नाही. तसं काय सांग, एक चार लाख रुपये तर एकरी आमचं व्हायला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे. चार लाख रुपये.
एकरी चार लाख म्हणजे एकरी चार लाख म्हणजे चोवीस लाख, सायंचोक चोवीस लाख रुपये यांचा नफा व्हायला पाहिजे अशी यांची अपेक्षा आहे. नक्कीच प्लॉटचा प्रतिसाद बघता त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न देखील मिळू शकतं. तर शेतकरी या व्हरायटीच्या लागवडीतून समाधानी आहेत.
अ, तुम्हाला देखील आत्ताच्या हंगामामध्ये जर झेंडू पिकाची लागवड करायची असेल आणि यांच्यासारखं चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल अ, तर Ardour Seeds या कंपनीची प्राईम ऑरेंज व्हरायटी आहे, त्या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता आणि कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेऊ शकता.